नमस्कार मंडळी, नवीन येणारं 2025 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं 2025 सालचं राशी भविष्य. धनुराशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे जे वर्ष आहे ते बिटर स्वीट या स्वरूपाचं आहे. छोट्या छोट्या कामांसाठीही या वर्षात खूप धावपळ तुम्हाला करावी लागू शकते. एप्रिल 2025 नंतर चौथ्या शनीमुळे घरातील एखाद्या सदस्याचा आजार हा तुमच्या काळजीचं कारण बनू शकतो. हवामान बदलामुळे होणारे आजार आणि खाण्याच्या सवयींबद्दल थोडंसं सावध राहायचं आहे, अन्यथा त्रास होऊ शकतो. 21 ऑक्टोबर ते 2 डिसेंबर या काळात आठव्या गुरुमुळे व्यवसायाशी संबंधित लोकांना काही अडचणीचा सामना या वर्षाच्या अखेरीला करावा लागू शकतो. बाजारात अडकलेल्या पैशांमुळे मन थोडंसं चिंतेत राहील. तुमच्या जोडीदाराची साथ मात्र तुम्हाला कठीण काळात देखील बळ देणार आहे. यावर्षी नोकरीत किंवा व्यवसायात नवीन वळण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक प्रगती साधेल. संभाषण चातुर्याने इतरांची मनं या वर्षामध्ये तुम्ही जरूर जिंकून घ्याल. जानेवारी फेब्रुवारीमध्ये शारीरिक कष्ट संभवतात. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत लाभदायी ठरेल. महिलांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवीन दिशा या वर्षात मिळेल. कौटुंबिक स्वास्थ्य साधारण राहील. एप्रिल मे महिन्यामध्ये लांबचे प्रवास करणं टाळा. यावर्षी आर्थिक स्थिती तुमची सुधारेल. घरातील सुखशांतीसाठी वाणीवर नियंत्रण ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. या वर्षात कुटुंबात मंगल कार्य होतील. नोकरीच्या ठिकाणी कामावर एकनिष्ठ राहाल व त्यात प्रगती देखील तुमची होणार आहे. आर्थिकदृष्ट्या ग्रहमान हे अत्यंत सकारात्मक आहे. वैवाहिक जीवन देखील आनंदी राहील. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा काळ अतिशय आनंद देणारा आहे. या राशीच्या लोकांनी या वर्षामध्ये जास्तीत जास्त अन्नदान हे दर गुरुवारी करायचा प्रयत्न करावा, ज्यायोगे आर्थिक लाभ व सकारात्मकता प्राप्त होण्यास मदत होईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.